सर्वांना जागतिक पर्यटन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. प्रत्येक देशाचा कणा हा पर्यटन असतो, कारण जितके पर्यटक त्या देशात जातात त्याची इकॉनॉमी, आर्थिक व्यवस्था कणखर होते. आज कोल्हापूरच्या बाबतीत बोलायचं झालं, कोल्हापूर हे एकमेव शहर असं आहे की इथून लगेच कर्नाटक चालू होतं, कोकणला जायला मार्ग आहे, महाराष्ट्र तर आहेच आणि त्याच्याबरोबर गोव्याला देखील जाता येते. म्हणजे सगळ्या स्पॉटने कोल्हापूर हे जवळजवळ 200 किलोमीटरच्या अंतरावर आहे. एवढं सगळं असताना त्याचा प्रचार आणि प्रसार व्हायला पाहिजे, यासाठी शासनाने थोडी मदत केली पाहिजे. आत्ताचा जो दसरा महोत्सव चालला आहे त्याला पुढच्या वेळी माझ्या मते पुणा, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग ह्या अखंड जिल्ह्यातून तिथून तिथले ट्रॅव्हल एजंट्स बोलावलं पाहिजे आणि ट्रॅव्हल एजंटना बोलवून तिथल्या पत्रकारांना बोलवून आपण काय करतो, जिथं पिकते तिथंच आपण विकायचं बघतो, ते बाहेर विकलं पाहिजे. ते तर अगदी उत्कृष्ट दिवस आहेत. का तर सगळ्यात मोठी गोष्ट झालेली आहे, 40 वर्षानंतरचा आपल्याला सर्किट बेंच कोल्हापूरला आले. सर्किट बेंच म्हणजे आपल्याला सहज सर्किट बेंच वाटतंय, पण त्याला एवढा मोठा मान आहे की म्हणजे आपण जवळजवळ पुणा मुंबई एवढं मोठं झालोय. फक्त आता आपली मानसिकता बदलून स्वच्छता, टापटीपणा, जर आलेल्या लोकांना जर व्यवस्थित आपण सर्व्हिस दिली आणि आता हॉटेल्स नवीन, आता सयाजी जवळजवळ 100 रूम वाढवायला आले, अजून 5 ते 4 5 स्टार्स हॉटेल कोल्हापूर, जिंजर कोल्हापूरात आले. हे काय येतात बरं? त्यांना जिंजर किंवा 5 स्टार हॉटेल यायच्या आधी त्यांचा इतिहास असतो, त्यांचा केस स्टडी असतोय की 10 वर्षानंतर कोल्हापूर काय होईल, ते आता ते बी घालतात. म्हणजे त्यावेळीचं झाड त्यांना आता माहिती आहे की कोल्हापूरला काय होणार आहे, समजलं की नाही? त्यामुळं आपली देखील जबाबदारी आहे सगळ्यांची की आलेल्या पाहुण्यांना स्वागत चांगलं करा. बरोबर कोल्हापूरचे रस्ते सुधारले पाहिजेत, लवकरात लवकर हद्दवाढ व्हायला पाहिजे. असे बरेच प्रलंबित प्रश्न आहेत, ते लवकर सुटले तर कोल्हापूरला हात धरणार कोण नाही.